जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील उमरी मोहिदा रस्त्यावर अपघात, मोटारसायकलस्वार ठार, जेसीबी चालक फरार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील उमरी ते मोहिदा रस्त्यावर शुक्रवारी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात मोटारसायकल स्वाराचा जागीच मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून ग्रामस्थांमध्ये शोककळा पसरली आहे. मृत व्यक्तीचे नाव सुरसिंग पिला वळवी असून तो आपल्या MH 14 JK -2153 या क्रमांकाच्या मोटारसायकलवरून उमरीकडून मोहिदाकडे जात असताना समोरून आलेल्या जेसीबीशी धाक झाली. मात्र धाक नेमकी कोणी दिली याबाबत अद्याप स्पष्टता नाही. धडकेची तीव्रता इतकी होती की सुरसिंग वळवी गंभीर जखमी होऊन घटनास्थळीच ठार झाला. अपघाताची माहिती मिळताच पोलीस कर्मचारी भीमसिंग ठाकरे, पोलीस नाईक राजू जगताप आणि तुकाराम पावरा यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी पंचनामा करून आवश्यक कार्यवाही केली. दरम्यान, आमदार सहाय्यता केंद्राचे कार्यकर्ते दिनेश भामरे व अण्णा पाटील यांच्या सहकार्यांनी रुग्णवाहिकेद्वारे मृतदेह तळोदा उपजिल्हा रुग्णालयात हलविला. अपघातानंतर संबंधित जेसीबी चालक घटनास्थळावरून फरार झाला असून पोलिसांकडून त्याचा शोध सुरू आहे. या अपघातामुळे उमरी मोहिदा परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या रस्त्यावर वारंवार अपघात घडत असल्याने वाहतूक नियंत्रणासाठी ठोस उपाययोजना कराव्यात, अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांकडून होत आहे. तळोदा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.